सर्व वैद्यकीय उपचार व मोठ्या सर्जरी सरकारी योजनेतून मोफत केल्या जाव्यात, यासाठी आमदार प्रताप सरनाईक यांच्या संकल्पनेतून मीरा भाईंदरच्या धर्तीवरती घोडबंदर येथील नळपाडा येथे 150 बेडचे सुपर स्पेशालिटी मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक या नावाने कॅशलेस रुग्णालयाची उभारणी करण्यात आलेली आहे. त्याचं उद्घाटन पुढील आठवड्यामध्ये मुख्यमंत्र्यांच्या हस्ते करण्यात येणार आहे. घोडबंदर रोड नळपाडा येथील हॉस्पिटलची इमारत महानगरपालिकेच्या माध्यमातून बनवण्यात आलेली आहे. इमारती हे कॅशलेस हॉस्पिटल ठाणेकर नागरिकांच्या सेवेसाठी सुरू करावे असं आमदार प्रताप सरनाईक यांनी ठरवलं आहे. या हॉस्पिटल इमारतीमध्ये सर्व आधुनिक मशिनरी आणि हॉस्पिटल सुरू करण्यासाठी आवश्यक वैद्यकीय उपकरणे खरेदी करण्यासाठी मुख्यमंत्र्यांकडून आमदार प्रताप सरनाईक यांनी 25 कोटींचा विशेष निधी मंजूर करून आणला आहे. या सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलचे व्यवस्थापन एका सेवाभावी संस्थेला देण्यात आलं आहे. महात्मा फुले जनआरोग्य योजनांची ज्यांना माहिती आहे अशा संस्थेला हे हॉस्पिटलचे व्यवस्थापन देण्यात आलं असून सर्व स्टाफ व हॉस्पिटलचे व्यवस्थापन ही संस्था सरकारच्या मार्गदर्शक तत्वांप्रमाणे सांभाळणार आहे. लाखो रुपये ज्या ऑपरेशनसाठी बाहेर लागतात अशा मोठ्या सर्जरी येथे मोफत होण्यास आता सुरुवात होणार आहे. गरजूंना औषधंही मोफत दिली जाणार आहेत. 24 तास हॉस्पिटलमध्ये गरजूंना सेवा दिली जाणार आहे. हे कॅशलेस हॉस्पिटल असल्याने पेशंटच्या साध्या तपासणीपासून ते विविध टेस्ट करणे, डॉक्टरांचे कन्सल्टिंग, पुढे आवश्यक असल्यास ऑपरेशन, त्यानंतर पुन्हा पुढील सर्व उपचार अशा सर्व आरोग्य सुविधा मोफत मिळणार आहेत.
तो 4 तारीख को फिट हो जाएगा.
चांगलं भेटेल.
अतिशय चांगल्या प्रकारचं काम महापालिकेच्या माध्यमातून या ठिकाणी झालेलं आहे आणि प्रामुख्यानं जे हॉस्पिटल चालवणार आहे, ज्यांच्या संस्थेला हे हॉस्पिटल महापालिकेने चालवायला दिलेलं आहे, डॉक्टर संजित पॉल, त्यांच्या म्हणण्यानुसार पुढील आठवड्यामध्ये हॉस्पिटल हे आपण लोकार्पण करू शकतो. मी माननीय मुख्यमंत्र्यांची वेळ घेऊन पुढील आठवड्यामध्ये नवरात्रोत्सव पण चालू असणार आहे, त्यामुळे त्याच दरम्यान एक चांगला दिवस बघून याचं लोकार्पण करण्याचा आमचा मानस आहे. मी अतिशय समाधानी आहे की आमच्या या ओवळा माजिवडा विधानसभा मतदारसंघामध्ये मीरा भाईंदर क्षेत्रामध्ये एक कॅशलेस हॉस्पिटल मातोश्री इंदिराबाई बाबूराव सरनाईक यांच्या नावानं उघडण्यात आलं होतं. त्याला प्रचंड प्रतिसाद आता मिळतोय. अतिशय चांगल्या प्रकारचं काम तिकडे दिलेल्या संस्थेच्या माध्यमातून चालू आहे आणि आता हे दुसरं हॉस्पिटल ठाणे महापालिका हद्दीमध्ये लोकमान्य नगर, शिवाजीनगर, शास्त्री नगर, आमचं वर्तकनगर, भीमनगर, त्याबरोबर नळपाडा, गांधीनगर, सुभाषनगर आणि घोडबंदर पट्ट्यातील आमचे काही गावं जी आहेत, ज्या लोकांकडे ऑरेंज रेशन कार्ड, त्याचबरोबर येलो रेशन कार्ड आणि व्हाईट रेशन कार्ड आहे, अशी अनेक लोक आहेत. मध्यमवर्गीय सर्वसामान्य कुटुंबातले ही लोक आहेत आणि त्यांना हॉस्पिटलची वारंवार गरज भासत असते. कुणी ना कुणी पेशंट घरामध्ये एखादा जरी आला तरी आर्थिक चणचण असते आणि त्यामुळे राज्य शासनाच्या माध्यमातून मुख्यमंत्री आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी जी 1.5 लाखाची योजना होती ती 5 लाखापर्यंत महात्मा फुले जनआरोग्य सेवा नेलेली आहे आणि त्या सेवेचा एवढा लोकांना फायदा होत आहे, कारण 5 लाखापर्यंत कुठलाही रुग्ण असू द्या, त्याच्यावर ते उपचार मोफत केले जातात. राज्य शासन ते पूर्ण पैसे शासनाच्या माध्यमातून जे हॉस्पिटल चालवतं त्या संस्थेला देतात. त्यामुळे अतिशय चांगली योजना या मुख्यमंत्र्यांच्या काळामध्ये राबवण्यात आलेली आहे.